एक हे स्पष्टच आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला राज्य घटना बनवायला बसले होते राज्यघटना बनवत असताना सुद्धा आर एस ची जी भूमिका होती तीच भूमिका आज भाजपने घेतलेली आणि भाजपला शंभर वर्ष आर एस एस ला झाली की या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणायचंय किंबहुना त्यांना राज्य घटना संपवायची आहे फक्त ते चारशे पार झाले नाही म्हणून आता त्यांच्यावर दर्पण आहे म्हणून ते फक्त भूमिका आता सांगतायत की राज्यघटना आणि अमित मनामध्ये जे होतं ते त्याच दिवशी बोलून गेले आणि निश्चितपणे भाजपच्या मनामध्ये जे आहे तेच ते बोलले आणि भाजपच्या डोक्यामध्ये आर एस किडे जे आहेत ते किडे कायम आहे निश्चितपणे भाजप या देशाला संपवणारा पक्ष आहे या देश बांधण्यासाठी